कोल्हापुरातील सुभाषनगर झोपडपट्टीतील सार्वजनिक शौचालयाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या शौचालयाची वेळेवर स्वच्छता केली जात नाही. पन्नास वर्षापूर्वी बांधलेली ही शौचालये पूर्णपणे मोडकळीस आली आहेत. महापालिकेकडे पाठपुरावा करूनही त्याकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ नागरिकांनी महापालिकेसमोर टमरेल आंदोलन केलं. महापालिकेनं सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
कोल्हापुरातील सुभाषनगर झोपडपट्टीत पन्नास वर्षांपूर्वी सार्वजनिक शौचालयं बांधण्यात आली आहेत. मात्र ही शौचालयं मोडकळीला आली असून त्याची वेळेवर स्वच्छता केली जात नाही. पाण्याची उपलब्धता नाही, तसंच विजेची सोय नसल्यामुळं रात्रीच्या वेळी महिलांची कुचंबणा होतीये. या शौचालयात आळ्या, डास, किडे, उंदीर, घुशी यांचं साम्राज्य असून दुर्गंधी आणि घाणीमुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. दरम्यान काही अज्ञातांनी शौचालयाच्या भांड्यांची दारं आणि खिडक्यांची मोडतोड केल्यानं ते निरुपयोगी बनलेत. नागरिकांच्या सोयीसाठी या शौचालयाची दुरुस्ती करावी आणि नवीन शौचालय बांधण्यात यावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. पण महापालिका प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ आज सुभाषनगरमधील नागरिकांनी महापालिकेसमोर टमरेल आंदोलन केलं. या प्रश्नाकडे प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संतोष बिसुरे यांनी दिलाय. या आंदोलनात ज्योती देवकर, युगंधरा बिसुरे, अर्चना राजपूत, पूनम नवले, अंजना गवळी, संगीता गाडेकर, जनाबाई शिंदे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.